Awaj News Networkचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
एका रॉयल्टीला तिथे महिनाभर लावला जातोय.
का कार्यक्रम
रॉयल्टी संपली का थोडा लेट होऊन जाते, रॉयल्टी मिळत नाही, रोज माणूस आमचा येऊन बसलेला असतो. पण देईन मी ताई करून येत्या आठ पंधरा दिवसामध्ये संप जो उरलेला पॅच आहे तेवढा कंप्लीट होऊन जाईल.
सर, हॅलो सर, एक महिन्यापूर्वी शहापूरच्या अवधा आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते गांधा रोडला आसनगाव शहापूर रस्त्याचं भूमिपूजन झालं. त्या रस्त्याचं काम अजूनही सुरू झालेलं नाही.
सर आता चार पाच दिवस झाले तर वर्क ऑर्डर झाले. ते जेव्हा भूमिपूजन झालं तेव्हा वर्क ऑर्डर नव्हती आपल्या हातामध्ये. चार पाच दिवसच झाले. इंजिनियर आता त्या दृष्टीने प्लॅनिंग करतायत, लवकरात लवकर सुरू होऊन क्वालिटीमध्ये पूर्ण करून देऊ.
सर, मी काय म्हणतो, कसाऱ्यामध्ये एक बॅनर लागलेला आहे शिवसेना उद्धव गटा पक्षाचा, तर त्या ठिकाणी तुम्ही त्या रस्त्याचं काम घेतलेलं आहे, तर ते काम सुरुवात का होत नाही?
गंमत अशी का बॅनर जेव्हा लागला तेव्हा त्याची वर्क ऑर्डरही नव्हती, त्याच्या बॅनरवर आले होते आमचे कार्यकर्ते सांगत. जेव्हा खालच्या कार्यकर्त्यांनी ग्राउंडच्या काम केलं का जो प्रस्थापित असतो तो कुठेतरी दुखावला जातो, मग तो अशा प्रकारे बॅनर बिनर लावण्याचं काम करतो. त्याची वर्क ऑर्डरला चार दिवस झालेले आहेत. आता
मग आता आल्यानंतर किती दिवसात ते काम चालू होणार?
होईल ना, इंजिनियर सर्वे करतायत त्या रस्त्यांचे, बरेच रस्ते आहेत, सर्वे करून ना लवकरात लवकर एक आठ दहा दिवसामध्ये स्पीडला काम चालू होतील.
म्हणजे होईल ना? धन्यवाद.
जे महत्वाचे कॉन्क्रीटचे रस्ते ते लवकर येतील, खड्डे भरायचे जे सातत्याने प्रश्न ते तात्काळ ताबडतोब म्हणजे येत्या महिनाभरामध्ये कंप्लीट केले जातील.
धन्यवाद.
सर, एक हितचिंतक म्हणून प्रश्न विचारतो आपल्याला. आता जे हिवाळी अधिवेशन झालं, तर हिवाळी अधिवेशनामध्ये आपल्या एजन्सीला काळ्या यादीत टाकण्याची कारवाई झाली असं ऐकतोय, तर यामागं कोणाचा हात असू शकतो, आपलं असं काय मत आहे?
जे राजकारणी काम करत नाही आपल्या विभागातले त्यांना भीती वाटते का उद्या निलेश सांबरे आपल्या आगेस उभे राहिला तर पडेल. पण त्यांनी त्याच्यात माननीय मंत्री रविंद्र चव्हाणांची पण चुकी नाही, प्रवीण दरेकरांची पण नाही. त्यांनी खाजगीत मला सांगितलं की आम्हाला स्क्रिप्ट दिली आणि आम्हाला ताबडतोब बोलायला सांगितलं.
म्हणजे भाजपचा हात आहे.
तसं नाही, मी एका नेत्याचा हात आहे, एका नेत्या जो काम करत नाही.
सर त्या
उद्या आम्ही आम्ही पण ठरवलं असतं तुम्हाला फाईव्ह स्टार हॉटेलला मिटिंग घेतली, जे फाईव्ह स्टार हॉटेलला बसतात ज्यांना उन्हाची सवय नाही त्या लोकांचा हात आहे, त्यांनी ग्राउंडला काम नाहीये. जिजाऊ या एकवीसशे पन्नास बूथवरती प्रत्येक बूथवरती पोहोचलेले आहे. याच जिल्ह्यामध्ये नाही तर पालघर जिल्ह्यातही पोहोचलेले, ठाणे शहरा ठाणे लोकसभेतही पोहोचलेले आहे आणि कल्याण लोकसभेत. पण परंतु भीती आम्हाला भिवंडीचीच वाटते, त्याच्यामुळे ते असू शकतो हात.
साहेब, या संदर्भातच प्रश्न आहे.
सर त्यामध्ये गोपीचंद पडळकर या- सर
अशी काही कारवाई होणार नाही तशी.
आपण भिवंडी भिवंडी लोकसभेची
त्यामध्ये त्यामध्ये गोपीचंद पडळकर यांचा काय भाग आहे? त्यांनी तिथे लक्षवेधी घेतली.
त्यांना मी बघितलं, पण त्यांना दिला होता कागद. असं त्यांनी कैलास महापतींना ते मंत्रालयात भेटले होते तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हाला दिलं होतं, मला काही माहिती नव्हती त्याबाबत.
साहेब, भिवंडी लोकसभा निवडणूक आपण लढणार आहे अशी चर्चा आहे, काय सांगाल याबाबत?
याबाबत मी एक मोठा मेळावा घेतोय. समाजाने सांगितलं का तुम्ही आता सामाजिक कारणाबरोबर राजकारणही करा, तर नक्कीच भिवंडी लोकसभा लढवेल. कारण लोकांना दोन हजार चौदा पासून भीती वाटते, तर एकदा ते दाखवून देऊ त्यांना, वाघ आला वाघ आला तर
साहेब, कुठला कुठला पक्ष असणार आहे कशा संदर्भात?
साहेब,
म्हणून पुढे जाणार आहे.
बघूया ना, आमच्या एक पूर्ण लोकसभा क्षेत्रात एक पन्नास माणसं आहेत, त्या पन्नास माणसाच्या चर्चेने जे आमचं आपलं हित बघतात, समाजाचं हित बघतात, त्या लोकांनी सल्ला देतील, त्या दृष्टीने करता येईल आपल्याला निवडणूक.
सांबरे साहेब, सांबरे साहेब, बीजेपी मधून
म्हणजे अगदी ताई मला एक दिवशी ग्रुपवर झालं होतं, तर आईने मी ते सांगितलं की मी कुठल्या पक्षाकडे ताई तिकीट बघायला नाही गेलो, नाही जिल्हा परिषदला गेलो, नाही आमदारकीला, नाही खासदार, काय कुठल्याच पक्षाला मी सांगितलं नाही काय मला महामंडळ द्या का काय द्या. उलटे भाजपच्या पोटनिवडणुकीमध्ये मला सिडको देत होते तरी मी घेतली नाही. मी त्यांना स्पष्ट सांगितलं माझ्या जिल्ह्याला मेडिकल कॉलेज द्या, शहापूरला कृषी उत्पन्न बाजार समिती द्या, या सगळ्या गोष्टी, कृषी उत्पन्न नाही, कृषी विज्ञान केंद्र द्या, या मागण्या केल्या होत्या. बोला ना सर.
साहेब, भाजपामधून कपिल पाटील इच्छुक आहेत, जवळजवळ ते आता विद्यमान खासदार आहेत, त्यामुळे त्यांचं तिकीट जवळजवळ फायनल असल्याचं चर्चा आहे.
असं थोडं ते आपण बघितलं राजस्थान, मध्य प्रदेश, उद्या कदाचित आपल्याला पण मिळेल. भाजपमध्ये काही फायनल असतं. आपण बघितलं मध्य प्रदेश बघितलं, छत्तीसगड बघितलं आणि राजस्थान बघितलं, त्यांच्या पुढे काय आहेत? त्यांच्या पुढे हे कुठे आहेत?
साहेब, तिकडचा पर्याय ठेवलाय का पण?
नाही, आपला काही भाजपशी संपर्क आहे का?
हा
आपला काही भाजपशी
तिकडचा तिकडचा
भाजपकडून आपला जर
संपर्क आहे का?
नाही नाही तिकडचा
बघूया ना.
आपली आपली सनद आहे का तशा पद्धतीची इच्छुक?
तिकडचा पर्याय आहे का तुमचा? तुमचा तिकडचा पर्याय आहे का पण?
तसं नाही आहे. उद्याला जर कथोरे साहेबांना तिकीट दिलं तर माझा काय माझी इच्छा नसेल, जर माझ्यापेक्षा जर जो सकाळी उठल्यापासून काम करणारा नेता असेल रात्रीपर्यंत, तर माझं मला सामाजिक काम आहे, त्याच्यात मला खूप आनंद आहे.
दुसरीकडं
साहेब, भाजपाकडून जर
परंतु कथोरे साहेबांना सातत्याने म्हणजे डावलून जर कोणी तिकीट घेणार असेल तर इच्छुक उमेदवार तर आमची जी कमिटी आहे ती कमिटी ठरवेल, ते सांगेल. आणि कुठला पक्ष आम्हाला अप्रोच झाला तर आम्ही शंभर टक्के त्याबाबत सकारात्मक विचार करू.
नाही, भाजप आपल्या संदर्भात चाचपणी करते असं पण एक जनमत आहे.
काय कल्पना नाही मला, काय माहिती नाही.
आणि त्यांनी तिकीट दिलं तर आपण लढू शकता का?
हा मी काय सांगितलं, निर्णय मी एकटा घेणार नाही.
त्यांनी तिकीट देऊन गेलं तर आपण लढू शकतो.
निलेश सांबरे हा एकटा राहिलेला नाही. दोन हजार तेरा पासून हा शंभर टक्के समाजाला झालेला आहे. मी काय परत परत सांगतो की मी एसी गाडीत आलो, एसी, पण मी इथे आपल्याबरोबर बसू शकतो, कितीही वेळ उन्हामध्ये बसू शकतो, उपाशी राहू शकतो. त्याचा अर्थ मला आता शंभर टक्के समाजाचंच काम करायचं. त्या दृष्टीने समाज आमचे लोक आहेत, जसे आपण बघतोय का अनेक ठिकाणी एकट्याने निर्णय घेऊन चुकू शकतो. त्याच्यात ज्येष्ठ लोक आहेत, ते सांगतील, त्या ते सूचना देतील ज्यांना गरज असेल, जे खास करके काय कुठल्याही प्रत्येक गोष्टीचं चाचपणी करता येईल, कुठे काय धोका असू शकतो, कुठे काय प्लस पॉईंट असू शकतो, त्या दृष्टीने निर्णय घेण्यात येईल.
मग उमेदवारी नाही मिळाली तर अपक्ष लढणार का?
पण साहेब, मी काय म्हणाले की जर कथोरे साहेब जर आले बीजेपी मधून तर तुमची जिजाऊ संघटना मदत करेल?
हा शंभर टक्के.
साहेब, उमेदवारी जर मिळाली नाही कुठल्या पक्षातून तर अपक्ष लढणार आहे तुम्ही?
ते आमचे खालचे जे ज्येष्ठ लोक आहेत ते सांगतील, तयारी तर आहे आमची आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे, अपक्ष निवडून निवडणुकीला उभा राहिलो तरी मी शंभर टक्के लाखभर मतांनी निवडून येईन
धन्यवाद.
आणि पक्षाने राहिलो तर पाच लाख मतांनी निवडून येईन. हा, मग उमेदवार समोर कोणी राहिला तरी महाविकास कुठलाही पक्ष, महाविकास म्हणजे यांचं म्हणणं आहे महाविकास आघाडीकडून जर राहिलो तर पाच लाख मतांनी निवडून येईन.
हॅलो हॅलो अप्पा
तुम्ही आजच्या दिवशी लिहून घ्या.
आप्पा आप्पा माझा असा एक प्रश्न आहे.
बाल्यामामांची उमेदवारी फायनल झालेली आहे.
काय मला काय कल्पना नाही, मी काय कोणाकडे तिकीट मागायला गेलो त्याच्यामुळे मला माहिती नाही कोणाचं काय तिकीट फायनल झालं. मी माझ्याबाबत सांगू शकतो तर मी कथोरे साहेब उभे राहिले तर मी उभा राहणार नाही, परंतु कथोरे साहेब नाही राहिले आणि मला जर आमच्या आपल्या लोकांनी सांगितलं, काही पत्रकार आहे आमच्या मंडळी, त्यांनी सांगितलं तर मी अपक्ष निवडून येऊन एक लाख मतांनी किमान निवडून येईन एवढं मी आपल्याला सांगतो की त्या कामाच्या जोरावर निवडून गेल्या पंधरा वर्षाच्या, तर आपल्यासारखी चांगली लोक पंधरा वर्षभर सोबत आहेत, त्या याच्यावर हंड्रेड पर्सेंट निवडून, कारण राजकारणाचं दुकान नाही मांडणार आम्ही.
अप्पा अप्पा
पण साहेब शाप
त्यांचा प्रश्न आहे,
पण साहेब साहेब
अप्पा अप्पा माझा एक प्रश्न आहे. अप्पा अप्पा
साहेब आज जर शापूर मुरबाड रस्त्यावर जर बघितला, इथून जे गाव आहे साबगाव, त्याबद्दल तुमच्याबद्दल खूप नाराजी व्यक्त केली जाते.
आम्ही करू त्यांची नाराजी दूर करू का नक्की काय काय अडचणी आहेत त्या प्रत्येक गावामध्ये जाऊन मी स्वतः जाऊन ना त्यांच्याबाबत सत्य परिस्थिती सत्य परिस्थिती काय ती मांडेन.
साहेब, एक प्रश्न आहे तुम्हाला. तुमचं जिजाऊ संघटनेचं सामाजिक शैक्षणिक अतिशय फार मोठं योगदान आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने काम आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
ते माईक घे ना किरण.
परंतु मी व्यवसाय क्षेत्रामध्ये तुम्हाला समजा सगळींकडून म्हणजे श- शापूर असेल, मुरबाड असेल, भिवंडी असेल, सगळीकडे दोष तुमच्यावर आलेला आहे. त्या व्यवसायामध्ये तुम्ही अनसक्सेस आहेत, त्या कारणामुळं तो तुमच्यावर का थोडासा परिणाम होईल का?
ऐका दादा, पहिली गोष्ट व्यवसायामध्ये मी जर चोरी केली असती तर मी मागे पण यांच्या वृत्तपत्रावेळेस सांगितलं होतं, मी परवाच्या प्रयत्नात सांगितलं असतं, एका दिवसात त्यांनी मला ब्लॅकलिस्ट करू शकले असते जर चोरी केली असती तर. व्यवसायामध्ये जर कुठेतरी माझा दुर्लक्ष असतं, जाणीवपूर्वक समाजाला त्रास देण्याचं काम असतं, तर मी झडपोलीसारख्या गावात जिथे मी सरपंच पण नाही होणार, तिथं हॉस्पिटल किंवा तिथे इतके उद्योग केले नसते. पहिली गोष्ट आहे का व्यवसायामध्ये माझी शंभर टक्के प्रामाणिकता आहे. अनेक चौकशा, अनेक लोकप्रतिनिधी मोठमोठ्या चौकशा लावल्या, त्या चौकशीमध्ये कुठेही काय कोणाला आढळलं नाही.
त्याच्या त्याच्या कॅमेरा.
अगदी मी तुम्हाला या चॅनल समोर सांगतोय का मी कुठल्याही म्हणजे मोठमोठ्या चौकशा लागल्या, कुठेही मला एक रुपया द्यायला लागला नाही का मला जाऊन सांगायला लागलं नाही का मी साथ देतो.
अप्पा, आपल्या जिजाऊचं काम हे प्रशंसनीय आहे.
आपण बोलताय पक्ष पक्षाने आपल्याला तिकीट दिलं, आपण पाच लाख मताने निवडून येणार असं आपण बोलले, परंतु आपल्याला समजा आता मध्यंतरी काळ्या यादीमध्ये आपल्याला भाषा केली जाईल, मग त्यावेळी तुमची संघटना किंवा तुमचे एवढे विद्यार्थी घडवले त्या रस्त्यावर का नाही उतरले? ते निदर्शन का नाही केलं?
तर आपण आपण पहिली गोष्ट आहे ना, संघर्ष ही गोष्ट कोणाची असते का लढायचं, ज्याला ज्याचं शिक्षण नाही, आपल्याला लोकांना शिक्षण द्यायचे, लोकांना विचार द्यायचे. कुठल्याही परिस्थितीमध्ये असे रस्त्यावर जाऊन रास्ता रोको करणे, परत पोलीस केसेस करणे, यांच्या हातात मी भिवंडी तालुक्यात फिरत असताना अनेक सरपंच, अनेक लोक भेटतात की त्यांच्यावर खोट्या पोलीस केसेस करणे. आपल्याला विद्यार्थ्यांचं करिअर बर्बाद नाही करायचं कोणाचं. आपल्याला माहिती आहे समाजामध्ये किमान तीस लाख रुग्ण जे आपल्या समाजातील आहेत, त्यांनी जिजाऊच्या मार्फत मेडिकल कॅम्प म्हणा, हॉस्पिटल म्हणा, याच्यातनं लाभ घेतलेले आहे. इतकं मोठं काम असताना आपल्याला यांच्या घाबरायची काही कारण नाही.
पण सर, तुमचा अन्याय झाला तो सहन करायचा का चिमूटपणे
समजेल, अन्यायाला उत्तर मिळेलच ना.
म्हणजे तुम्ही
आपल्याला कल्पना असेल दोन हजार तेराला अशाच प्रकारे अन्याय झाला होता आम्हाला, तेव्हा हेच लोक आर आर पाटील साहेबांकडे गेले होते, खोट्या केसेस केल्या होत्या. त्यानंतर ती परिस्थिती काय झाली, त्या ज्यांनी तक्रारी केल्या होत्या त्याची थोडी माहिती घ्या, पूर्ण त्यांना झालं. त्याच्यामुळे होते वरती कोणतरी बसलेलं आहे.
सांबरे साहेब, ब्लॅकलिस्टची कारवाई जी आहे ती थांबवली का आता त्यांनी?
अहो तसं होऊ शकत नाही ना सर, कायदा काय म्हणतो, असं कसं होऊ शकतं?
नाही सर, दुसरं कसं माहिती आहे का, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे ब्लॅकलिस्ट हा फार
त्या सगळ्याच्या मागे एकच असू शकतो, ज्याला भीती वाटते, जो दिवस रात्र झोपत नाही तोच असू शकतो, दुसरा कोण असू शकतो. त्याचं नाव घेऊन मी मला मोठं नाही करायचं.
नाही, पण जेव्हा विधिमंडळाचं अधिवेशन होतं आणि अधिवेशनात जेव्हा एखाद्या सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या माणसावर ब्लॅकलिस्टची वेळ येते, ही फार मोठी गोष्ट आहे.
त्याची जमेची बाजू बने ना. चौदा आमदार गेले होते मुख्यमंत्री महोदयांकडे, मी न सांगता, मी तर नागपूरला गेलेलो नाही. अकरा आमदार शिवसेना शिंदे गटाचे, तीन आमदार भाजपाचे होते. त्यांनी सांगितलं मुख्यमंत्र्यांना हे काहीतरी चुकतंय, एका चांगल्या माणसाला दाबलं जातं, त्याच्या हीच त्याची पोच पावते.
आपण भविष्यात जिजाऊचा राजकीय पक्ष होईल का?
हॅलो हॅलो, समाज सांगेल, तुम्ही एकटा निर्णय नाही घेणार.
कारण बऱ्याचशा निवडणुका तुम्ही
आपल्याकडे हुकुमशाही पद्धत नाही, आपण सर्वांना धरून जायचंय आपल्याला.
तुम्ही ठाणे आणि पालघरमध्ये बऱ्याचशा निवडणुका लढल्यात. पालघर जिल्हा परिषदेवर तुमचा चांगल्यापैकी तुम्हाला लोकांनी यश दिलेलं आहे. तर या जिजाऊ जी संघटना आहे तर तिचा भविष्यात आम्हाला पत्रकारांना असं वाटतं की तिचा पक्ष होईल.
तुम्ही सांगाल तर करू आपण पक्ष. आता ऐका, सगळ्यात कठीण निवडणूक होती ना विक्रमगड नगरपंचायतची दोन हजार सोळाची निवडणूक, म्हणजे अगदी माझ्या विरोधामध्ये सर्वच लोक होते. तीन तीन चार चार मंत्री महोदय घर घर फिरत होते. ज्यांच्या आधारावर निवडणूक लढवत होते ते माझ्या समाजाचे लोक होते किंवा विवेक पंडित सख्या श्रमजीवाले ते होते. ते असताना ती आणि विक्रमगड हा भाजपाचा बालेकिल्ला डोंबिवलीनंतर दुसरा होता, ती निवडणूक जिंकण्यात आलेली आहे. निवडणूक ही गोष्ट आता तर सतरापैकी सोळा सीट आपल्या विक्रमगडच्या आहेत. जव्हार, मोखाडा आणि तलासे सारख्या ठिकाणी कुठल्याही राजकीय पक्षापेक्षा जास्त नगरसेवक आपले, त्याच्यामुळे निवडणूक काय छोटी गोष्ट आहे. माझं म्हणणं आहे निवडणुकीला आपण दोन पाच टक्केच महत्व दिलं पाहिजे. पंच्याण्णव टक्के आपलं दैनंदिन जीवन, दैनंदिन जीवनातील समाजातील अडीअडचणी कुठलाही, आणि जे लोकप्रतिनिधी मानतात एकदा निवडून आले, निवडून येईपर्यंत मतदाराच्या पाया पडतात आणि एकदा निवडून आले का ते त्यांच्या डोक्यावर पाय देतात. ही गोष्ट कुठेतरी थांबली पाहिजे. आपल्याला निवडून येणारा लोकप्रतिनिधी सगळ्यात मोठा आहे सामान्य माणूस मतदार आहे, त्याची पूजा रोज लोकप्रतिनिधींनी केली पाहिजे. असे लोकप्रतिनिधी आपल्याला घडवायचे.
सांबरे साहेब, जिजाऊचं तालुक्यामध्ये मोठं संघटन आहे, गाव तिथे शाखा आहे, विभाग कार्यकारी, तालुका कार्यकारी. जिल्हा लोकसभेचं आम्ही तुम्हाला तुम्ही मला विचारलं, तुम्ही सांगितलं की बाबा काय असेल तिची परिस्थिती असेल, पण येणाऱ्या विधानसभेमध्ये शहापूरमध्ये जिजाऊचं मतदार पॉकेट बघता आपण आपला उमेदवार किंवा लोकांना जो पाहिजे नवीन कोणतरी तो असा देणार काय?
आता पहिलं लग्न कोंढाण्यात आहे, लोकसभा बघूया.
नाही, पण कसं आहे सर, तुमचं आता तुम्ही म्हणाले की जर कचोरे साहेब असतील तर मी माझा पॉकेट मनी जो आहे कुठला मतदाराचा तो इथे टाकेल, किंवा मला जर कुठल्या पक्षाने दिलं तर मी करेल. कारण किंबहुना शहापूरमध्ये खूप मोठा तुमच्याबद्दल चर्चा आहे की स्वतः सांबरे साहेब उभे राहणार काय, काही तर म्हणतात की कुठल्या पक्षातून राहणार काय. आता लोकसभेनंतर सुद्धा येणाऱ्या विधानसभेवर त्याच्या डिपेंडेंट आहे, म्हणून आम्ही विचारलं.
बरोबर
आणि यांनी जे सांगितलं की पक्ष होणार का तुमचा, कारण पालघरमध्ये अनेक अशा संघटना की त्यांचे पक्ष झालेत, वसई विकास त्यातलीच एक भाग आहे, म्हणूनच त्यांना तो प्रश्न पडला की येणाऱ्या काळात तुम्ही पक्ष तयार करणार का?
बरोबर. ना, आम्ही तर कार्यकर्त्यांना सांगत असतो की उद्या भारत भारतीय जनता पार्टीचे पण पहिल्यांदा दोनच खासदार होते, ते जर सव्वा तीनशे परत जाऊ शकतात, कार्यकर्त्यांनी व्यवस्थित मेहनत घेतली सर्वांनी, तर पक्ष करायला काही हरकत नाही. मोठा पक्ष होईल, पण पक्ष आपला पक्ष हा भारतीय राज्यघटनेवर आधारित पक्ष होईल का? उदाहरणार्थ आपल्याला कल्पना असेल, जव्हार अर्बन बँकेच्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही या लोकांना आश्वासन दिलं होतं की आमचा कुठलाही संचालक भत्ता घेणार नाही किंवा चहाही बँकेचा पिणार. त्यावेळेस पस्तीस टक्के बँक एन पी एला होती. आज एका वर्षामध्ये आणि बावीस लाख रुपये प्रॉफिट होते एका वर्षामध्ये. त्याच बँकेची परिस्थिती आम्ही पंधरा टक्के एन पी एला आणलेली आणि जवळजवळ साडेतीन कोटी रुपये नफा झालेला. अशा प्रकारचं काम आम्ही करणार. आम्ही आपल्याला कल्पना असेल, जिल्हा परिषदला मी निवडणुकीला अपक्ष म्हणून निवडून आल्यानंतर सुद्धा जिल्हा परिषदची गाडी घेतली नव्हती, भत्ता घेतला नव्हता. जे कार्यालय दिलं होतं त्याची रंगरंगावट मी केली होती, एसी वापरला नव्हता लाईट बिल येईल म्हणून. अशा पद्धतीने आणि कुठल्याही पद्धतीने कुठलाच भत्ता किंवा कुठली जे घेतलं नव्हतं तशा पद्धतीने लोकप्रतिनिधी काम करतील. मनुष्याची सेवा आहे, मानवाची सेवा आहे, त्या दृष्टीने काम करतील. मग अशी अनेक उदाहरणं झाली तर आपल्याला माहिती आहे इतिहासात टाटा पडले होते, त्याच्यामुळे कोण काय मोठा नाही का कोण पडत.
साहेब, तुमचा हेतू अतिशय प्रामाणिक आहे किंवा तुम्ही सर्वसामान्य घटकासाठी काम करणार आहेत, परंतु आज असं आहे का निवडणूक आली का तिथेशी आर्थिकचा फार मोठा आणि आताचे सध्याचे जे काही खासदार असतील किंवा आता खासदारकीसाठी जे इच्छुक लोक आहेत ते फार मातब्बर आहेत, मग त्यासाठी तुम्ही सामोरे कसे जाणार आहेत?
टाटा पडले होते, एका उघड्या माणसाने पाडला होता टाटा, माहिती आहेत ना, त्याच्याकडे कुठे पैसे होते. तर आपल्याला तर घर घर टाटा घडवायचे, त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी टाटा वाजवत लोक बरोबर आहेत.
साहेब आज तुम्ही नमस्कार.
बाप्पा बाप्पा सगळ्यात संवेदनशील मुद्दा आहे शहापूर खोपोली मुरबाड जो रस्ता आहे, तर आपण गुजरात स्थित कंपन्यांचे हायब्रिड ऑलरेडी रस्ते पूर्ण होऊ शकतात, जिजाऊचे रस्ते का पूर्ण होत नाही? राष्ट्रीय मार्गाचा राष्ट्रीय महामार्ग झाला, परंतु अनेक ठिकाणी आपली कामं खोळंबलेली, वर्षानुवर्षे तो रस्ता अजूनही प्रलंबित आहे.
फॉरेस्ट
त्यातली जी मुख्य जी गोम आहे ती जिजाऊ संघटना किंवा ठेकेदार आपली एजन्सी समोर का आणत नाही पब्लिकच्या?
अनेक वेळा समोर आणलेले, म्हणजे आपल्या इथल्या चॅनलद्वारे आणले. पहिली गोष्ट आहे की शहापूर टू सापगाव आहे, तिथे विशिष्ट लोकांना चढवलं जातं आणि त्यांना त्याबाबत एवढे पैसे मागा तेवढे पैसे, ते सरकार एम एस आर डी सीने एकही रुपया अद्यापर्यंत रुपया कुठल्या शेतकऱ्याला दिला नाही. फुट फुटकर काट्यापासून पुढचा रस्ता आहे, त्याच्यामध्ये फॉरेस्टच्या अडचणी होत्या, फॉरेस्टला रोजचा पाठिंबा हे घेऊन पाठलाग घेऊन फॉरेस्टच्या अडचणी आता सोडवल्या आहेत, परंतु शेतकऱ्याला एकही रुपया एम एस आर डी सीने अद्याप दिलेला नाही. आणि आपण कुठल्या तोंडाने शेतकऱ्यांना फसवणार? बाजूला समृद्धीने करोडो रुपये शेतकऱ्यांना दिलेले आहेत, त्याबाबत कोणी काय विचार करत नाही किंवा त्याबाबत हे काम वास्तविक पाहता आमच्याच्याने नाही झालं तर लोकप्रतिनिधींनी करणे गरजेचं आहे का पहिलं शेतकऱ्यांना मोबदला दिला जर समृद्धीच्या दराने तर तेही जमीन आहे एकदम असंच आनंदाने देतील आणि कुठलीही अडचण नाही. आता उद्या फॉरेस्टमध्ये आम्ही काही ठिकाणी काम करण्याचा प्रयत्नही केला, ताबडतोब फोन, त्या गाड्या पकडा, हे करा, हे करा, अशा प्रकारे लोकप्रतिनिधींकडून घडलं जातं. मग त्यामुळे थोडी भीती वाटते की मशिनरी एकदा फॉरेस्टच्या ताब्यात गेली तर ती कंप्लेंट जमा होते.
आमने साहेब,
पण ह्या जर अडचणी आहेत तर तुम्ही अगोदर एखादी पत्रकार परिषद घेऊन सांगायला पाहिजे होती.
प्रधानमंत्री ग्राम सडक दिलीप,
कारण काय झालं, लोकांची खूप ओरड आहे का तुमच्या जी एजन्सी आहे तिच्यावर ओरड आहे का ती मुद्दामच तात्कालिक ठेवत आहेत रस्ता. ही एखादी पत्रकार परिषद आपण जर घेतली असती तर कदाचित या वृत्तपत्रांद्वारे लोकांना पण ती माहिती कळाली.
नाही घेतले, हो बोलले.
सर, या विषयावर मी अनेक वेळा बोललो, तुमचं तोंड उघडावं म्हणून मी बोललो, पण तुम्ही त्याचा रिप्लाय दिला नाही.
प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधनं पिंपळपाडा वरसखोलचे काम चालू आहे. आता वर्क ऑर्डर होऊन कमीत कमी अडीच वर्ष झालेले आहेत. त्याचप्रमाणे चांदा दळखण याला फक्त सेम टाइम कालावधी झालेले आहे. त्याचं काम अजून पण चाळीस टक्के झालेले आहे दोन्ही कामाचं.
चांदा दळखणला काय होतं का दोन गावामध्ये इकडनं काम करायचं तिकडनं, पण ते आता पण फायनल या महिन्यामध्ये फायनल होईल, ते पण फायनल होईल आणि हेही फायनल होईल.
तुमचा कोणी सुपरवायझर फोन उचलत नाहीये, पत्रकारांचे फोन उचलले जात नाहीये, सरपंच फोन उचलत नाहीये.
जी हां तिथे आता पालघरचे पालघरची टीम आपण टाकलेले आहेत, सर्व काम व्यवस्थित करतायत. येत्या या महिन्याच्या अखेर म्हणजे महिनाभरामध्ये पंधरा फेब्रुवारीपर्यंत सर्व जे सर्व कामं सुशोभित पूर्ण होतील.
साहेब, तुम्ही अगदीच एक ते तीन ते चार वर्षापूर्वी हिवला कॅन्सर हॉस्पिटल चालू केलं, उद्घाटन झालं, परंतु ते आजपर्यंत ते कार्यान्वित नाही किंवा ते काम चालू नाही, याची कारणं काय आहेत? ते कुठं थांबलंय?
महत्वाचं कारण तिथे मी मगाशीच सांगितलं का इथे अधिकारी जे बसवले जातात, मग त्या अधिकाऱ्याने एक तहसीलदार होती सूर्यवंशी म्हणून, तिने याचं पत्र घे त्याचं पत्र घे, गावात पण रिकामटोट भरपूर माणसं आहेत, त्यांनी कोणीतरी एकाने ऑब्जेक्शन घेतलं, त्यांनी त्या आदिवासी माणसांना रुपया चेक दिला नव्हता आणि ती केस वर्षानुवर्षे चालवत चालवत गेली. त्याची एक पन्नास टक्के जमीन आपल्याला आता नावावर झाली, पण अद्याप पन्नास टक्केच्या केसेस आहेत त्या आता मागच्या आठवड्यामध्ये ॲडिशनल कलेक्टरकडे गेलेले आहेत. लवकरात लवकर पूर्ण होऊन ते एन ए करता येईल, कारण विदाऊट एन एने आमच्या जिल्ह्यात असतं तर मी कामही चालू केलं असतं, परंतु या इथे सगळेच नियम बघितले जातात का वरून कोणतरी फोन केला जातो ताबडतोब, हे बघा इथे काय चाललंय, त्यामुळे थोडेसे नियमांची हे केलं लागेल. समाजाला जे आश्वासन दिलेलं ते शंभर टक्के पूर्ण होईल का एक चांगलं सुसज्ज कॅन्सर हॉस्पिटल इथे निर्माण होईल. सीबीएसई स्कूलबाबत आता शहापूरला बांधकाम चालू आहे, येत्या एप्रिल मे महिन्यापर्यंत आपण ती सीबीएसई स्कूल चालू करू. सेम झडपोलीसारखी सीबीएसई स्कूल इथे होईल आणि नववीपासून जेई नीट आपण इथे चालू करू का जेणेकरून दरवर्षी किमान चाळीस विद्यार्थी एम बी बी एसला गेले पाहिजे, चाळीस विद्यार्थी शहापुरातले I I टीला गेले पाहिजे आणि आपल्याला चाळीस विद्यार्थी किमान अधिकारी झाले पाहिजे आणि होतील. शहापूरचे विद्यार्थी प्रचंड मेहनती आहेत, हे अगदी लायब्ररीत बसूनही चार चार पाच पाच पोरं डेप्युटी कलेक्टरची मेनपर्यंत पास झालेले आहेत, त्याच्यामुळे शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आपल्याला सी ए आणि न्यायव्यवस्थेमध्ये आपल्याला आपले विद्यार्थी घडवायचे, त्या सर्व जसं धडपोलीला आहे तशी तो इन्स्टिट्यूट शहापूरमध्ये सी बी एस ई स्कूलला चालू सुरू करू.
नमस्कार अप्पा. आपण आपण म्हणतोय की आपण सर्वांना
पण विषय असा आहे की हा जो सापगाव शहापूरचा जो रस्ता, रस्त्यापेक्षा मेन म्हणजे हा पूल, हा पूल पण हे झालेला आहे, तो कधीही पडू शकतो, धोकादायक तो झाला.
आयुष्य संपलं त्याचं,
मुद्दा असा आहे की मगाशी तुम्ही बोलले कोणतरी चढवतोय, तर तो कोण चढवतोय, आणि दुसरा विषय की हा पूल झाला तर तो पूल कधी कोसळू शकतो, जीवितहानी होऊ शकते.
स्ट्रक्चर ऑडिट झालं.
एकही रुपया शेतकऱ्याला दिला त्याच्यामुळे शेतकरी जमिनी देत नाही ना. एम एस आय डी सीने एकही
काळू नदीचा पूल होऊ शकला आणि हा अजून नाही झाला.
जमिनीला पैसेच नाही दिले ना, त्याला आपण कॉन्ट्रॅक्टर पण अपॉइंटमेंट केलेले आहे, पण जमिनीला पैसे न दिल्यामुळे राहिलेले. पण मग त्यांच्या आता स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी त्या दिवशी एम एस आय डी सीच्या एम डीला सांगितलं का लवकरात लवकर या, या विषय मार्गी लावा.
या रस्त्याला बरेच वर्ष झाले, पाच सहा
सांबरे साहेब,
खूप वर्ष झाले, दोन
वर्ष, एवढ्या
सांबरे साहेब, सांबरे
हजार अठरा पासून आहे.
वर्षापर्यंत दोन सरकार येऊन गेले.
साहेब,
हो,
सांबरे साहेब, तुमचे जिजाऊ जे सामाजिक कार्यकर्ते त्याला आमचं सॅल्यूट आहे. परंतु आता हा जो दोन हजार एकोणीसला याचं उद्घाटन झालं शहापूर खोपोली महामार्ग, त्याच्यावर आम्ही सातत्याने शहापूर तालुक्यातले पत्रकार लिखाण करत असतो.
अठरा
ह्या पाच वर्षामध्ये जवळ सर्वच पत्रकारांनी त्या विरोधात लिहिलेलं आहे. त्यावेळेस तुम्हाला काही कधीही वाटलं नाही का तालुक्यातील पत्रकारांशीच आपण संवाद साधावा, याच्यामध्ये काय अडचणी आहेत त्या त्यांच्यासमोर मांडाव्यात, असं अजूनही वाटलेलं नाही. ह्या मार्गावरून जवळजवळ एक लाख पन्नास हजाराच्या वर मतदार प्रवास करत असतात. मी मतदार म्हणतो हा, या मतदारसंघातले मतदार जवळजवळ दीड लाखाच्या वर प्रवास करत असतात. यांना तुम्ही वेठीस धरता असं वाटत नाही का तुम्हाला? दुसरी गोष्ट, इथे अडचणी आहेत तुम्हाला, बरोबर? तुम्ही त्या खोदून ठेवलेत रस्ते, त्याच्यावर तुम्ही पर्यायी काहीच केलेलं नाही, रस्ते काही केलेले नाही. बरं, त्याच्यावर कार्पेट टाकणार होते तेही टाकलं नाही. गेले आता पाच वर्ष झाले त्या गोष्टीला. आम्ही सातत्याने ह्या रस्त्यावरून प्रवास करतो, आजही आम्ही ते भोगतोय. तुमच्याबद्दल सहानुभूती आहे, तुमच्या संघटनेबद्दल सहानुभूती आहे, तो विषय नाही. पण आम्हाला लेटेस्ट जे पाहिजे, आम्हाला भविष्यात तुम्ही काय कराल काय नाही ती नंतरची गोष्ट. आज आम्ही आम्ही आता जाताना पण एखादा आमचा ॲक्सिडेंट होऊन मरू शकतो पत्रकार, याबाबत तुमचं काय धोरण आहे?
बरोबर.
आणि ते जे धोरण असेल ते स्पष्ट क्लिअर करा यावेळेस. आणि ते तुम्ही जे काय कार्पेट वगैरे टाकणार आहात ते क्लिअर करा, कधी टाकणार काय.
पहिली गोष्ट, प्रत्येक आंदोलनाच्या वेळेस लेखी एम एस आय डी सीने ज्या ज्या अडचणी त्या अडचणी दिलेल्या आहेत, त्या कशामुळे काम थांबलेलं आहे. आम्हाला डायरेक्ट कुठल्या अडचणीला उत्तर नाही देत आहेत का काय काय केलं. जेव्हा जेव्हा रास्ता रोको झाले, मोर्चे झाले, तेव्हा प्रत्येक वेळेस त्यांनी लेखी उत्तरात दिलेले का काय अडचणी झाले. अनेक वेळेस गडकरी साहेबांकडेही बैठका झालेल्या, तिथेही याबाबत जे आहेत कारणं आहेत ते कारणाबाबत M S I D C स्वतःने लेखी दिलेले आहे. खासदार महोदयांनी अनेक बैठका घेतल्या, तिथेही जे लेखी अडचणी काय आहेत त्या अडचणी त्यांनी मांडलेल्या आहेत. विषय आता कार्पेट जो सर्व्हिस रोडला कार्पेट आहे का अप्रोचेसला,
आमचं आमचं म्हणणं एवढं आहे, तुम्ही जे खोदलेलं आहे ना ते फक्त आम्हाला जाण्या येण्या योग्य करून द्या.
ते करून देतोय आठ दहा दिवसात.
आताही तुम्ही आता आता करून ठेवलेलं आहे का? तुम्ही तुमची गाडी आली असेल तिथे कसा माणूस प्रवास करणार सांगा बरं.
तो
संध्याकाळी दोन दोन तास ट्रॅफिकमध्ये जातात लोकांचे.
तो रॉयल्टीचा इश्यू होता, रॉयल्टी मिळालेली ते पण होऊन जाईल लवकर.
तुम्हाला आणि फोकसमध्ये तुम्हीच येता, शिव्या तुम्हीच खाता.
बरोबर आहे.
तुम्हाला ही बाकी तुमची जी मंडळी असेल ती काय तुम्हाला सांगत नसेल, पण आम्ही तुम्हाला का म्हणून सहकार्य करावं तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून?
नाही येतात काही पत्रकार महोदयांचे फोन येतात, ते काय बघा रोज तुम्हाला शिवायकडे होते असं.
तुम्ही फोन पण नाही उचलत, तो विषय गौण झाला. तुम्ही फोन पण नाही उचलत, तुमचे कोणी सहकारी फोन नाही उचलत आणि काही रिस्पॉन्ससुद्धा देत नाही. पण तुम्ही जर लोकप्रतिनिधी म्हणून उभे राहणार असाल तर आम्ही का म्हणून तुम्हाला मदत करावी?
ही अडचण ही अडचण माझ्या लेवलचे जे विषय आहेत ते सर्व येत्या आठ पंधरा दिवसात शहापूर सापगावचे सोडवण्यात येतील, एवढं तुम्हाला सांगतो.
नमस्कार सर, आपण आपण म्हणतोय सर्व समाजाला आपण सोबत घेऊन चालणार आहात, तर आता या तालुक्यामध्ये जे छोटे मोठे ठेकेदारी करतात ते सुद्धा आपलेच कोणतरी बांधव आहेत.
साहेब साहेब तुम्ही म्हटले की शेतकऱ्यांचा या.
परंतु तुमची जिजाऊ कंस्ट्रक्शन ही तीस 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 सत्तावीस सत्तावीस टक्के बिलोने कामं टाकत असते. मग ही बिलोने कामं टाकून तुम्ही ती उत्कृष्ट दर्जाची कामं कशी देऊ शकाल किंवा या आपल्या बांधवांना बांधवांवर तुम्ही अन्याय करता असं तुम्हाला वाटत नाही का?
असा शहापूरचा कुठलाच बांधव नाही का त्यांनी त्याचं काम हे सांगितल्यानंतर मी त्याला लिहून दिलेलं आणि गेल्या वर्षभरापासून दोन कोटीच्या आतमध्ये जवळजवळ एकही टेंडर भरलेला नाही. त्याच्यामुळे चुकीची माहिती कोणी दे. पी एम जे एस वायच्या बाबत काय होतं की एका लोकप्रतिनिधी बैठक लावली होती ज्युपिटरच्या बाजूला हॉटेलला आणि त्यांनी मॅनेज केले होते की एवढे टक्के देऊन एवढे करायचे, त्यावेळेस ते टेंडर फक्त आपण भरले होते.